पेस्ट कंट्रोल असोसिएशन इंडिया नाशिक यांच्या वतीनं नाशिकचे माननीय कृषी अधिकारी माने यांना निवेदन सादर करण्यात आले. यात लायसन्स रिन्युअलसाठी आवश्यक असलेली प्रशिक्षण प्रक्रिया नाशिकमध्येच उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून स्थानिक सेवा पुरवठादारांना बाहेर जाण्याची गरज भासू नये. नाशिक शहर आणि जिल्ह्यात अवैधरित्या कार्यरत असणाऱ्या बिना लायसन्सच्या पेस्ट कंट्रोल कंपन्यांवर तात्काळ योग्य ती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अधिकृत आणि परवाना असलेल्या कंपन्यांना न्याय मिळेल आणि ग्राहकांचं आरोग्य आणि हित सुरक्षित राहील, अशा आशयाचे निवेदन दिले.
मी तनिष प्रदीप शिंदे. आज आम्ही सगळे नाशिक पेस्ट कंट्रोल असोसिएशन लायसनधारक, परवानावाले मेंबर्स सगळे कृषी कार्यालयात आलो होतो साहेबांना निवेदन देण्यासाठी. आम्हाला मागील अनेक महिन्यांपासून नाशकात इल्लीगल अनेक कंपन्या वाढल्या आहे. त्या कंपन्यांचा दिवसेंदिवस आमच्या सगळ्या मेंबर्सांना भरपूर त्रास होत आहे. हे इल्लीगल कंपनीवाले कमी दरात आजकाल लोकांना फसवून काम करत आहे. या सगळ्या मुद्द्यांवर आम्ही साहेबांसोबत चर्चा केली व साहेबांनी आज योग्य काहीतरी मार्ग काढावा यांचं साहेबांना निवेदन देण्यात आलं. दुसरा मुद्दा एक आमचा असा होता की आमच्या सगळ्या पेस्ट कंट्रोलवाल्यांसाठी नवीन कृषी ॲक्ट अंतर्गत एक नवीन कायदा काढला होता की ज्यासाठी तुम्हाला ट्रेनिंगला हैदराबादला जावं लागेल असं सांगत होते. पण आमचे काही जुने मेंबर जे 20, 25, 30 वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांना हैदराबादला जाणे आणि इंग्लिशमध्ये ट्रेनिंग घेणं हे शक्य नाही. तर आम्ही साहेबांना निवेदन देऊन हेच कल्पना मांडली की तुम्ही हे आम्हाला प्रशिक्षण नाशकात द्यावे. मराठी असो, हिंदी या दोन्ही भाषेत आम्ही ते प्रशिक्षण करायला तयार आहोत.
नमस्कार, मी जयश्री बाळकृष्ण भोरकडे, श्री बालाजी पेस्ट कंट्रोल. आज आम्ही कृषी अधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे की इलिगल कंपन्या बंद व्हाव्या आणि ट्रेनिंग सेंटर इथे नाशिकमध्ये अवेलेबल व्हावे, मराठी किंवा हिंदीमध्ये.
पेस्ट कंट्रोल असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून पेस्ट कंट्रोल क्षेत्रातील व्यावसायिकांना अनेक उपक्रमांचा लाभ मिळतो आहे. यावेळी तनी शिंदे, स्नेहल थोरात, राहुल गवळी, विलास बोडके, अनिल आव्हाड, मकरंद कुलथे, विक्रम दोबेकर, गोकुळ शिंदे, कैलास बोडके, संदीप वल्डे, बालाजी पेस्ट कंट्रोल आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.